हिंजवडीतील I T कंपनीतील कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या मिनी बसला आग लागून चार जणांचा बळी गेल्याची घटना बुधवारी घडली होती. त्यानंतर आता चोवीस तासांनंतर हा अपघात नव्हे तर घातपात असल्याचं समोर आलंय. दिवाळीचा बोनस आणि मजुरांचे काम सांगितल्याचा राग झाल्याने चालकानेच गाडीतील कामगारांना संपवल्याचं उघडकीस आलंय. जनार्दन हंबर्डीकर असं या चालकाचं नाव आहे. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. हिंजवडीतील फेज दोन मधील व्योम ग्राफिक्स कंपनीचे बारा कर्मचारी घेऊन टेम्पो सकाळी पुण्याहून हिंजवडी I T पार्ककडे निघाला होता. त्यावेळी बुधवारी सकाळी आठच्या सुमारास चालकाच्या पायाखालील बाजूस अचानक आग लागली. मात्र दरवाजा वेळेवर उघडला नसल्याने मागील बाजूस असणाऱ्या चौघांचा होरपळून मृत्यू झाला आणि सहा जण जखमी झाले. त्यांच्यावर पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू असताना धक्कादायक माहिती समोर आली. टेम्पो ट्रॅव्हलरचा चालक जनार्दन हंबर्डीकर यानेच हे सर्व कृत्य घडवून आणल्याचं निष्पन्न झालंय. अपघात झाल्यानंतर पोलिसांनी आग कशामुळे लागली याचा तपास सुरू केला. त्यावेळी शॉर्ट सर्किटने आग लागली नसल्याचं निष्पन्न झालं. मग कामगारांशी आणि कंपनीत चौकशी केली, त्यावेळी धक्कादायक माहिती समोर आली. कामगारांशी असलेला वाद आणि दिवाळीमध्ये बोनस न दिल्याने आणि वेतन कापल्याच्या रागातून बस चालक जनार्दन हंबर्डीकर याने बस पेटवून दिली अशी माहिती उघड झाली आहे. नियोजनबद्ध कट रचून त्याने हा प्रकार केला. आरोपीने कंपनीतून आदल्या दिवशी बेन्झीन नावाचे केमिकल गाडीत आणून ठेवले. तसेच वारजेतून काडीपेटी घेतली. तसेच टोनर पुसण्यासाठी लागणाऱ्या चिंध्याही गाडीतील सीटखाली आणून ठेवल्या होत्या. हिंजवडीजवळ आल्यानंतर कंपनी काही अंतरावर असताना त्याने काडीपेटीची काडी पेटवून चिंध्या पेटवल्या, उडी मारली. केमिकलमुळे बसमध्ये आगीचा भडका उडाला.
त्या अखत्यारीमध्ये काल फेज वनमध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता, काही लोक जखमी होते. त्या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंजवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे. यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर, वय चोपन्न वर्षे, यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेन्झिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायव्हिंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंध्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंध्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्यांनी तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे, ज्या ब्लास्टमध्ये चार लोक हे मयत झालेले आहे. यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे. आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे, तो इंजुर्ड आहे, त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंजवडी पोलीस करत आहे.
कारण काय आहे?
हा कसा उघड झाला आणि नेमकं कारण?
यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले, काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले. आर टी ओच्या इन्स्पेक्शनमध्ये कुठेही शॉर्ट सर्किटबद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट्स असतात त्याबद्दल. फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि इंट्रोगेशनमध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे ज्या बसमधून तो घेऊन जात होता रोज, त्यांचे वाद होते. दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता, तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता. या सगळ्या सगळ्या टेस्टिमनीवरून फर्दर इंट्रोगेशनमध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
कोणाला नेमकं त्याला मारायचा उद्देश होता की सगळ्यांनाच मारायचं?
हे तपास सुरू आहे आता. यामध्ये त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता. आता फर्दर इंट्रोगेशनमध्ये ही बाब निश्चित होईल.
त्यांचाच मृत्यू झाला की ते बचावले आणि दुसऱ्यांचाच बळी गेला?
ते बचावलेले आहेत, मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला.
चालक जनार्दन हंबर्डीकर याने कंपनीतील त्यांच्या सहकाऱ्यांशी सतत वाद होत होते. दररोजच्या प्रवासातील समस्या आणि सहकारी कर्मचाऱ्यांशी वैयक्तिक संघर्षामुळे तणाव वाढत असल्याचं इतर कर्मचाऱ्यांनी पोलिसांना केलेल्या तपासात आढळलं. हंबर्डीकर याने काडी पेटवून रासायनिक स्फोट घडवून गाडीला आग लावली. स्फोट होण्यापूर्वीच चालक गाडीतून बाहेर उडी मारली होती. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, लोकमत डॉट कॉम.